पूज्य गुरुजन वर्ग आणि समोर बसलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आयुष्य वेचले स्त्रियांच्या शिक्षणासाठी, झटत राहिल्या समाजाच्या सेवेसाठी. आयुष्य वेचले स्त्रियांच्या शिक्षणासाठी, झटत राहिल्या समाजाच्या सेवेसाठी. ज्ञानाचा प्रकाश पसरवणाऱ्या तुम्ही ज्ञानज्योती, वंदन करीते मनोभावे तुम्हाला कोटी कोटी, वंदन करीते मनोभावे तुम्हाला कोटी कोटी. क्रांती सूर्य क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज जयंती. त्यांना मनोभावे वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. सावित्रीबाई फुले भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. ज्ञानबंदीच्या साखळदंडाने जेरबंद झालेल्या महिलांना ज्ञान संवर्धनाची पहाट प्रदान करणाऱ्या ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई. देशातील समस्त महिलांना शिक्षणाचा तिसरा डोळा प्रदान करणाऱ्या ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई. धर्माच्या नावाखाली समस्त भारतीय स्त्रियांचा भावविश्व नाकारणाऱ्या व्यवस्थेविरुद्ध बुलंद आवाज म्हणजे सावित्रीबाई. मित्रांनो, स्वातंत्र्यपूर्व काळात स्त्री शिक्षणाच्या बाबतीत भारतीय लोकांचा दृष्टिकोन अतिशय संकुचित होता. स्त्रियांना शिक्षण घेण्याची मनाई होती. स्त्रियांना समानतेची वागणूक नव्हती. चूल आणि मूल हे स्त्रीचे कार्यक्षेत्र आहे अशी लोकांची पक्की धारणा होती. आणि अशा या काळात 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे खंडोजी रेवासे पाटील आणि लक्ष्मीबाई यांच्या घरी कन्यारत्न प्राप्त झाले. तिचे नाव त्यांनी सावित्री असे ठेवले आणि हेच सावित्री शिक्षणाची क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले म्हणून लौकिक पावली. शिक्षणाच्या स्वर्गाची जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाची जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. इसवी सन 1840 मध्ये अवघ्या 9व्या वर्षी सावित्रीबाई फुले यांचा विवाह थोर विचारवंत महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. सावित्रीबाई फुले निरक्षर होत्या. लग्नानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. समाजाचा विरोध पत्करून शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले आणि स्त्रियांना शिक्षण घेण्यासाठी प्रवृत्त करण्याचे कार्य सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले या दाम्पत्यांनी केले. 1 जानेवारी 1848 रोजी पुणे येथील बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढून शिक्षणाचा पाया रोवला. त्यांच्या या क्रांतिकारी निर्णयाला लोकांनी तीव्र विरोध केला. त्यांच्या या क्रांतिकारी निर्णयाला लोकांनी तीव्र विरोध केला. त्यांच्या या क्रांतिकारी निर्णयाला सत्यात उतरवत असताना सावित्रीबाईंना अनेक संकटे आली, कारण त्या काळी लोकांना स्त्री शिक्षण मान्य नव्हते. स्त्री शिक्षण शिकणं म्हणजे पाप आहे अशी समज होती. पण तरीही सावित्रीबाई या संकटापुढे डगमगल्या नाहीत, तर खंबीरपणे या संकटाला तोंड दिले आणि शिक्षणासोबतच उपेक्षितांच्या जीवनात नवचैतन्य निर्माण केले. बालविवाह, सती, केशवपण अशा क्रूर प्रथांना सावित्रीबाईंनी विरोध केला. साक्षर व्हा, निर्भर व्हा असा संदेश दिला. काव्यफुले, बावनकेशी, सुबोध रत्नाकर हे काव्यसंग्रह लिहून समाजाला जागृत करण्याचे कार्य सावित्रीबाईंनी केले. आणि 1896-97 मध्ये पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. प्लेगच्या रोग्यांची सेवा करताना सावित्रीबाईंनाही प्लेगची लागण झाली आणि 10 मार्च 1897 साली त्यांचे निधन झाले. घरातील एक स्त्री शिकली की कुटुंब शिकते हा विचार समाजात रुजविणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना शतशः प्रणाम करून शेवटच्या दोन ओळी सांगते. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, सावित्रीबाई फुले यांचे उपकार कधी फिटणार नाही, सावित्रीबाई फुले यांचे उपकार कधी फिटणार नाही. धन्यवाद.